एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने फ्राईड राईस बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आपला राईस किती सुंदर असा झालेला आहे. हे पहा, अगदी मोकळा आणि छान असा झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्की आवडेल. तर आज आपण अगदी झटपट होणारा फ्राईड राईस बनवणार आहोत. तर इथे मी हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. मी हे दोन वाटी घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून आणि मी पंधरा मिनटं भिजत ठेवलेले होते. चला तर मग आता आपण राईस बनवून घेऊया. तर इथे मी कुकरमध्ये हा भात बनवत आहे. तर इथे मी एक चमचा तूप घातलेला आहे. तुपाने काय होतं, आपला भात चांगला असं मोकळा होतो छान, म्हणून मी याच्यावर हा परतून घेणार आहे. यावर आता हे तांदूळ घालून घेते. तर हे पहा, इथे मी हा परतून घेतलेला आहे आणि इथे मी आता हे दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. हे पहा, थोडंसं मीठ घालून घेते आणि आता कुकरला दोन शिट्ट्या करून घेऊया. तर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण भात चेक करूया. तर हा पहा, आपला भात अगदी छान असा झालेला आहे. आता हा आपण जरा पसरून घेऊया आणि थंड करून घेऊया. तर हा पहा, इथे मी ह्या मोठ्या ताटामध्ये हा पसरून घेतलेला आहे, म्हणजे हा थंड होईल तोपर्यंत आपण भाज्या फ्राय करून घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये सहा चमचे तेल घातलेलं आहे. आता इथे मी आलं घालून घेतलेलं आहे, लसूण घालते. हे मी एक एक चमचा बारीक करून घेतलेला आहे. गॅस फुलच ठेवायचा आहे. आता इथे तुम्हाला तुम्हाला ज्या आवडतील त्या सर्व भाज्या घालायच्या आहेत. इथे मी कांदा घालून घेते. तर हे पहा, इथे मी कोबी, गाजर, शिमला मिरची आणि फ्लावर सुद्धा घेतलेले आहे. तुम्हाला ज्या आवडतील त्या तुम्ही भाज्या घेऊ शकता. परतून घेऊया.
मीठ घालून घेते. मीठ थोडंच घालायचं आहे, कारण आपण यामध्ये सॉसेस घालणार आहेत तर त्यामध्ये सुद्धा मीठ असणार आहे, म्हणून एक हिरवी मिरची घातलेली आहे, पण मी ही अशा प्रकारे उभी चिरून घातलेली आहे, म्हणजे ही खाताना आपण बाहेर काढून ठेवू शकतो, फक्त तिखटपणा त्याचा उतरावा म्हणून. आता मी इथे एक चमचा सोया सॉस घालते आणि, आणि हा चिली सॉस एक चमचा घातला आहे. यामध्ये आता एक चमचा ब्लॅक पेपर घालते आणि हे छान मिक्स करून घेऊया. ही फ्रेश बनवलेली ब्लॅक पेपर आहे, त्यामुळे त्याचा स्वाद खूप छान असा येतो. आणि आता आपण हा राईस आपला बनवलेला घालू. तर हा आता आपण जो भात बनवून घेतलेला आहे तो घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. इथे तुम्ही हा भात बनवून सुद्धा ठेवू शकता, म्हणजे अगदी बनवून थंड करून घेतलेला असला तर आपला राईस खूप छान असा होतो. आता वर थोडी कांद्याची पात घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर हा पहा आपला राईस किती सुंदर असा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर हा अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेला आहे आणि हा चवीला सुद्धा तेवढाच सुंदर असा लागतो. हा पहा भात सुद्धा आपला अगदी मोकळा असा झालेला आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ अशाच हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.